नमस्कार मंडळी, मी Aditya patil आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आणि आपण आलो नेहमीप्रमाणेच डोलीवर. तर आपल्या आहेत ना मंडळी, आज त्या दोन डोली मांडून ठेवल्यात आपण. तर त्या दोन्ही डोली आहेत ना आपल्या, त्या एक एकदा उचलू आणि बघूया आज काय मच्छी भेटते की नाही त्या डोलीला. तर तुम्हाला शेवटी दाखवतो की आपल्याला किती मच्छी भेटली ती डोलीला. तर मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आलेला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर असेच फिशिंगचे नवीन नवीन व्हिडिओ येतच असतात. तर हे बघा मंडळी, मामा जे आहे ना ते डोल खेचायला सुरुवात केले आणि तुम्ही बघू शकता पहिली डोल आपली आहे ना ती खाली गेले. आणि पहिल्या डोलीमध्ये मंडळी मासे बघू शकताय तुम्ही, मस्त असे मासे आले. ते बघा, काळे मासे, निवट्या आणि खरब्या जबरदस्त आलेत मंडळी. हे बघा, बघू शकताय तुम्ही, मस्त असे मंडळी मासे आले. ते बघा, हा बघा, हा काळा मासा आणि चिमणीसुद्धा याच्यामध्ये आल्यात. तर हे बघा मंडळी, बघू शकताय तुम्ही मस्त. आणि हा बघा एक जिताडा पण आला आहे छोटासा. तर मंडळी मस्त अशी सर्व आहे ना ते जिवंत मच्छी आले. तर तुम्ही बघू शकता मंडळी, ह्याच्यामध्ये मस्त अशी हा बघा काळा मासा आणि शिंगाळी वगैरे पण आल्यात छोटी. बाकी कोणबट आहे ना ते पण मस्त साईज आहे कोणबटांची पण. हे बघा, तर हे बघा मंडळी, <clears throat> निवट्या वगैरे पण आल्यात. तर मंडळी तुम्ही आहे ना तो आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की तुम्हाला बघायला भेटेल की आपल्याला किती आणि काय काय मच्छी भेटली ती. तर आपला मामा आहे ना तो पूर्णही बघा जी मच्छी खाली केली होती ना ती साफ करायला सुरुवात केली त्यांनी. आणि आता बघूया ह्याच्यामधलं जी चांगली चांगली मच्छी आहे ना ती मामा लागला घ्यायला, आणि बाकीची जी छोटी मच्छी आहे ना ती सर्व जिवंतच आहे, त्यामुळे आपण परत पाण्यात टाकून देऊ. तर ही बघू शकता मंडळी तुम्ही की आपल्याला कशी मच्छी भेटले. पहिल्याच डोलीमध्ये काम 25 झालं आहे आज. बघू शकता तुम्ही कोणबट आणि कोणबटांची साईज बघा आणि खरब्या मस्त अशा भेटल्यात. आणि ही बघा मंडळी, आपली जी दुसरी डोल आहे ना ती पण आता मामाने उचलायला सुरुवात केली. तर पहिल्या डोलीमध्ये आहे ना ते मस्त अशी मच्छी भेटली आपल्याला. तर आता आपण दुसऱ्या डोलीमध्ये पण बघूया की आपल्याला अजून काय काय मच्छी भेटते ती. हे बघा मंडळी, मामा आहे ना तर पूर्णपणे डोल आपली खेचायला सुरुवात केली त्याने. हे बघा, तर बघूया आता. हे बघा, डोल तर खेचून झाली आपली. आता ह्याच्यामध्ये पण काय काय मच्छी आले ती पण बघूया, काय मोठी मच्छी वगैरे काय आले की नाही ना ते पण तुम्हाला दाखवतो. तरी बघा मंडळी, जी आपली दुसरी डोल आहे ना ती मामाने खाली गेले आणि जसं आपल्याला पहिल्या डोलीमध्ये मच्छी भेटलेली ना तशीच दुसऱ्या डोलीमध्ये पण आले. बघू शकताय तुम्ही, हे बघा चिवणी आणि बघू शकता तुम्ही कोणबट आणि खरब्या मंडळी, मस्त अशी साईज आहे मंडळी, बघू शकताय तुम्ही. हे बघा एकदम जिवंत आहेत सर्व. हे बघा मंडळी, मच्छी बघू शकताय तुम्ही, एक नंबर मंडळी. काम 25 आज दोनच डोली उचलल्या आणि दोन डोलीमध्ये आपला काम 25 झाला आहे. तर हे बघा मंडळी, आता ही मच्छी आहे ना आपण ते पूर्णपणे साफ करून घेऊ आणि ह्याच्यातमध्ये पण जी मोठी आणि चांगली चांगली मच्छी आली आहे ना ती घेऊ आणि बाकीची छोटी तर सगळी जिवंत आहे ती देऊया परत आपण पाण्यामध्ये सोडून.
तर ही बघा मंडळी, मामा वगैरे आहे ना ते आपली पूर्णपणे डोल आता बऱ्यापैकी साफ करून घेतली आणि ह्याच्यामधली जी चांगली चांगली मच्छी होती ना ती पण मामाने वगैरे घेतली. आणि आता ह्याच्यामध्ये काय कोंबट वगैरे आहे ना थोडंफार ते निवडून घेऊ आणि मग निघूया आपण घरी जाण्यासाठी.
कुठं पडलं पाणी.
तर ही बघा मंडळी, आता ह्याच्यातलं आहे ना ते कोंबट वगैरे भरपूर आहे आणि साईज मस्त आहे आणि निवट्या देखील भरपूर आल्यात.
स्टार्टिंगला पडायला पाहिजे होता पहिला.
तर त्याच आता आपण आहेत ना त्या साफ करून घेऊ. आपल्या दोनच डोल होत्या आणि दोन्ही पण डोल उचलून झाल्यात. तर आता आपण निघूया मंडळी घरी जाण्यासाठी.
गेल्या वर्षी पाणी कमी पण थोडं मुरते वाहून.
तर मंडळी तुम्ही बघू शकता की कोळंबीची साईज बघू शकता आपल्याला काय भेटले आज, एक नंबर अशी भेटले मंडळी. आणि मच्छी देखील भरपूर अशी भेटली मंडळी आज. तुम्ही बघू शकता दोनच डोल होत्या आणि एक जिताडा पण भेटला छोटासा. दोनच डोली उचललेल्या मंडळी आपल्या आज आणि दोन्ही डोलीला भरपूर अशी मच्छी भेटली. तर मंडळी आजचा व्हिडिओ आपला ना इतकाच होता. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत जर आपले जुने व्हिडिओ बघितले नसतील तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते देखील जाऊन एकदा नक्की बघा.